अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. संकटांचे ढग जेव्हा जीवनावर दाटून येतात, आशेचे दरवाजे जेव्हा बंद होतात, तेव्हा मनात फक्त एकच प्रकाश झळकतो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. श्रद्धा आणि संयम हीच खरी ताकद, प्रार्थना आणि अश्रू हीच खरी अर्पण. स्वामी भक्तांच्या वेदना कधीच नाकारत नाहीत. त्यांच्या कृपेनेच अंधार फुलून उजेड होतो. भक्तांनो, चमत्कार मागण्यापेक्षा विश्वास ठेवा, कारण स्वामींचं नाव घेतलं की अश्रूही मोत्यांसारखे रूप घेऊन सुखाचा झरा बनतात. खरी भक्ती म्हणजे हात जोडून म्हणणं की स्वामी, काहीही झालं तरी मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, आणि त्या विश्वासातच दडलेला असतो जीवनाचा खरा आधार. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आजचा अनुभव असाच एका ताईंचा आहे. चला तर मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. तर ताई सांगतात की माझं नाव सुनीता. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी माझा त्रिवार मुजरा. मी कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात राहते. आमचं कुटुंब साधं आहे. माझ्या नवऱ्याचं नाव मकरंद. सासू सासरे आणि दोन लहान लेकरं आहेत मला. त्यांचं नाव आर्या आणि संजय. माझा संसार फारसा मोठा नव्हता, पण त्यात प्रेम जिव्हाळा होता आणि आम्ही खूपच समाधानी होतो. आमच्या देवघरात एक छोटंसं जुनं देवघर आहे. त्या देवघरात स्वामी समर्थांचं छोटंसं पण अतिशय प्रभावी असं चित्र आहे. लहानपणापासूनच माझ्या आईने मला शिकवलं होतं की बाळा, संकट आली तरी रडायचं नाही, फक्त स्वामींच्या चरणाशी मन लावायचं. श्रद्धा आणि संयम ठेवला की ते नक्कीच मदत करतात. आणि सासरी आल्यावरती जेव्हा मी देवघरामध्ये ते स्वामी समर्थांचं छोटंसं चित्र पाहिलं तेव्हा मी खूप खुश होते, कारण सासरी आणि माहेरी दोन्हीकडे सुद्धा स्वामी समर्थांची पूजा ही होतच होती. आता मला स्वामींची सेवा करण्यासाठी काहीही अडचण नव्हती. माझं जीवन अगदी व्यवस्थित चालू होतं. मकरंद एक छोटा व्यवसाय करत होता. रोजच्या गरजा भागत होत्या. माझी मुलं शाळेत जात होती. सर्व काही व्यवस्थित होतं, पण नियतीला मात्र काही वेगळंच मान्य होतं.
एके दिवशी मकरंदला अचानक छातीत प्रचंड वेदना जाणवू लागल्या आणि तो अगदी जीवाच्या आकांताने कळवळू लागला. आम्ही लगेच त्याला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी काही टेस्ट करायला सांगितल्या आणि डॉक्टरांच्या सांगण्यानुसार आम्ही सर्व टेस्ट देखील केल्या. रिपोर्ट यायला थोडा वेळ लागला. मग आम्ही रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांचा चेहरा पाहूनच आम्हाला समजलं होतं की काहीतरी गंभीर आहे. डॉक्टरांना आम्ही विचारलं की रिपोर्ट कसे आहेत, तेव्हा डॉक्टर म्हणाले की त्यांना हृदयविकार आहे, शस्त्रक्रिया तातडीने करावी लागेल, नाहीतर जीवाला धोका आहे. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. डॉक्टरांनी शस्त्रक्रियेसाठी 5 लाख रुपये लागतील असे सांगितले होते. एवढी मोठी रक्कम आम्ही कधी पाहिलीही नव्हती. घरातल्या सगळ्यांच्या डोळ्यात फक्त काळोख पसरला. आता काय करणार हे आम्हाला तर समजतच नव्हतं. त्या रात्री मी अंगणातल्या तुळशीच्या कुंडाजवळ बसले. डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते. मनात भीतीचा डोंगर उभा राहिला होता. पण मी स्वामी समर्थांचं नामस्मरण करत होते. आणि मग मी तशीच उठले आणि स्वामी समर्थांजवळ गेले. मी हात जोडून रडत रडत स्वामींजवळ प्रार्थना केली की स्वामी, माझ्या मुलांच्या डोक्यावरचं छत्र हिरावून घेऊ नका. तुमच्याशिवाय मला दुसरं कोणीही नाही. हे संकट दूर करा. मी तुमच्या चरणी नतमस्तक आहे. आणि तेवढ्यात घरातल्या मंदिरातल्या घंटीचा हलका आवाज झाला. जणू स्वामी मला म्हणत होते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या क्षणी माझ्या मनाला नवीन उभारी मिळाली. मी ठरवलं, काहीही झालं तरी श्रद्धा सोडायची नाही. दुसऱ्या दिवशी मी बँकेत गेले. कर्ज मिळावं म्हणून अर्ज केला, पण मोठं कर्ज मंजूर होणं जवळजवळ अशक्यच होतं. मनात खूपच निराशा होती. मी तशीच बँकेच्या बाहेर पडले. तेव्हा मला एक अनोळखी गृहस्थ भेटले. त्यांनी पांढऱ्या रंगाचा साधा पोशाख घातला होता. त्यांच्या हातात जपमाळ होती. त्यांनी थेट मला विचारलं, काय बाई, एवढा उदास का दिसता? मी थोडं संकोचतच सगळं सांगितलं. ते शांतपणे ऐकत राहिले आणि हसत म्हणाले, काळजी करू नका, तुमच्या स्वामी समर्थांची कृपा आहे. उद्या पुन्हा बँकेत जा, मार्ग नक्की सापडेल. मी त्यांना विचारलं, पण तुम्ही कोण? तेवढ्यात ते म्हणाले, मी कोण आहे ते विचारू नका, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. असं म्हणून ते नजरेआड झाले. मला आश्चर्य वाटलं, इतक्या पटकन ते कुठे गायब झाले हे मला कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी त्यांच्या सांगण्यावरून मी पुन्हा बँकेत गेले. आश्चर्य म्हणजे आज माझा अर्ज तपासून अधिकारी म्हणाले, तुमचं कर्ज मंजूर झालं आहे, उद्या रक्कम खात्यात जमा होईल. माझ्या डोळ्यात आनंदाश्रू आले. मला त्या अनोळखी गृहस्थांचे शब्द आठवले, स्वामींची कृपा आहे.
स्वामी समर्थांच्या कृपेमुळे आता पैशांची व्यवस्था झाली होती. मकरंदची शस्त्रक्रिया ठरवलेल्या दिवशी होणार होती आणि शेवटी शस्त्रक्रियेचा दिवस उजाडला. मी स्वामींजवळ प्रार्थना करत होते, कारण डॉक्टर म्हणाले होते की शस्त्रक्रिया खूप अवघड आहे. म्हणून मी स्वामींजवळ फक्त प्रार्थना करत होते आणि शेवटी शस्त्रक्रिया पार पडली. डॉक्टरांनी सांगितलं की शस्त्रक्रिया यशस्वी झाली आहे, आता ते लवकरच बरे होतील. मी रडत रडत स्वामींच्या चरणी डोकं टेकवलं. मनात फक्त एकच भाव उमटला, स्वामी तुम्ही आहात म्हणून आज माझं कुटुंब आहे. त्या दिवसानंतर आमच्या घरातला प्रत्येक दिवस स्वामींना अर्पण आहे. रोज सकाळी आम्ही त्यांच्या चरणी दिवा लावतो आणि मुलांना सांगतो, कधीही संकट आलं तरी घाबरायचं नाही, स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत. आता आमच्या घरात समाधान आहे, श्रद्धा आणि शांतता आहे. व्यवसाय हळूहळू वाढवला. मुलं अभ्यासात चांगली प्रगती करत आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचं मन स्वामींच्या चरणांशी घट्ट जोडलेलं आहे. भक्तांनो, संकट कितीही मोठं असलं तरी श्रद्धा आणि संयम ठेवला तर मार्ग हा नक्कीच सापडतो. स्वामी समर्थ नेहमी त्यांच्या भक्तांच्या मागे उभे असतात. खऱ्या भक्तीमध्ये अश्रू, प्रार्थना आणि पूर्ण समर्पण असलं की नक्कीच चमत्कार हा घडतोच घडतो. कधीही निराश होऊ नये, कारण स्वामींची कृपा असीम आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, ही कथा फक्त एका घराची नाही, तर प्रत्येक त्या भक्ताची आहे जो संकटाच्या काळोखात स्वामी समर्थांच्या नावाला धरून उभा राहतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भक्तांनो, हा सुनीताताईंचा अनुभव अतिशयच भावनिक असा होता. तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. तुमच्यावर देखील स्वामींची कृपा अशीच राहो. भक्तांनो, जर तुम्ही आपल्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.